जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. गजानन भक्तांनो, आज आपण बोलणार आहोत त्या दिवसाबद्दल जो दिवस गजानन भक्तासाठी केवळ एक उत्सव नाही तर अमृततुल्य स्मृती आहे. भाद्रपद शुक्ल पंचमी म्हणजेच ऋषीपंचमी. याच पवित्र दिवशी श्री गजानन महाराजांनी संजीवन समाधी घेतली आणि शेगाव नगरीला अमरत्व दिलं. महाराजांनी हा दिवस का निवडला, काय आहे या दिवसाचं रहस्य आणि आजही हजारो भक्त शेगावात का गर्दी करतात? चला जाणून घेऊया गजानन महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याची अमूल्य कथा. मित्रांनो, हा व्हिडिओ टाकायला जरा उशीरच होत आहे. हा व्हिडिओ अगोदर टाकायला हवा होता. बऱ्याच लोकांना श्री गजानन महाराज समाधी संजीवन सोहळ्याबद्दल पुरेशी माहिती नाही, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्ञानवर्धक होणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की ज्यांना ही माहिती नाही त्यांनासुद्धा श्री गजानन महाराज समाधी संजीवन सोहळ्याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळू शकते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गजानन महाराजांनी ऋषी पंचमीच्या दिवशी आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी संजीवन समाधी घेतली. समाधी घेण्याआधी दोन वर्षे महाराजांनी समाधीची सुतवाच केले होते. सध्याच्या समाधीगृहाकडे बोट दाखवत तेथेच राहीन रे असे उद्गार काढले होते. समाधी घेण्याचा एक दिवस आधी चतुर्थीला महाराज भक्तांना म्हणाले, गणेश पुराणात कथा आहे की चतुर्थीला पार्थिव गणपतीचे पूजन करून दुसरे दिवशी विसर्जन करावं. त्याप्रमाणे भक्त हो, तुम्ही या पार्थिव देहाला विसर्जित करण्याची वेळ आली आहे. यत्किंचित दुःख करू नका, कारण तुम्हा भक्तांचा सांभाळ करण्यासाठी आम्ही येथेच राहणार आहोत. भक्त हो, तुमचा कदापि विसर पडणार नाही. महाराज पुढे म्हणाले, शरीर हे वस्त्रापरी आहे आणि त्याला बदलणे गरजेचे आहे, असे भगवंताने अर्जुनाला गीतेमध्ये सांगितले आहे. दुसरे दिवशी ऋषी पंचमीला सकाळी आठच्या दरम्यान पद्मासनात स्थिर होऊन प्राणरोधक मस्तकी धारण केला आणि मुखातून शब्द आले, जय गजानन. महाराजांनी समाधी घेतल्याची बातमी पंचक्रोशीत वाऱ्यासारखी पसरली आणि लोक शेगावकडे धावू लागले. शेगावर दुःखाचा डोंगर कोसळला. अनेक भक्तांच्या स्वप्नामध्ये जाऊन दृष्टांत देऊन भक्तवत्सल महाराज आपल्या समाधीची वार्ता कळवते झाले. डोणगावचे गोविंदशास्त्री यांच्या सांगण्यानुसार समाधी घेतल्यावर स्त्रीचे अंग गार झाले आहे का ते तपासण्यासाठी स्त्रीच्या डोक्यावर लोण्याचा गोळा ठेवण्यात आला आणि काय आश्चर्य, तो गोळा वितळू लागला, म्हणजेच अंग गार झाले नव्हते. शास्त्री म्हणाले, एक दिवस काय, या समाधी स्थितीत महाराज वर्षभर आणि पुढे असेच निसंशय राहू शकतात, पण असे करणे अनुचित होईल. तरी सर्व भक्त आले की स्वामींना समाधी देऊयात.
भक्तांनी हे वचन शिरोधार्य केले. महाराजांची समाधी ही संजीवन आहे, म्हणजेच देह सोडला तरी प्राण मस्तकी धारण केलेले आहेत. अपार भक्तांचा मेळा शेगावला जमला. बहात्तर दिंड्या आल्या. रस्ते सारवासारवी करून सुशोभित करण्यात आले. नक्षीदार रांगोळ्या काढण्यात आल्या. दुतर्फा दीपोत्सव केला गेला. समाधी अवस्थेतील पद्मासन स्थित श्रींना फुलांनी मढवलेल्या रथात स्थानापन्न करून रात्रभर मिरवणूक काढण्यात आली. महाराजांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी लोक आतुर झाले होते. नानाविध खिरापती वाटल्या गेल्या. हजारो भक्त विठ्ठलाचा नामगजर भजन यात दंग होऊन रथामागे चालत होते. तुळस, बुक्का, गुलाल आणि अनंत फुले वाहिली गेली आणि फुलाखाली महाराज जणू झाकून गेले. श्रींचा रथ बापूंना काळे यांच्या घरावरून जात असताना त्यांच्या पत्नीने लहानग्या नामदेवाला श्रींच्या पवित्र चरणावर टेकवले. काही क्षण श्रींनी समाधी अवस्थेतून डोळे उघडून नामदेवावर कृपाकटाक्ष टाकला. या आशीर्वादामुळे नामदेवांना पुढे भरघोस यश संपादन केले. पुढे पुंडलिक बाबा भोकरे यांनी श्रींना शेवटच्या दर्शनासाठी कळकळीची विनंती केली आणि माऊलींनी क्षणभर डोळे उघडून स्मित हास्य केले आणि त्यांची इच्छा पूर्ण केली. श्री गजानन महाराजांनी संजीवन समाधी घेताना पूर्वाभिमुखच बसले होते. आज त्या स्थानी पादुका आहेत व समोर श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती हे त्यांचे आराध्य आहेत. त्या ठिकाणच्या पूर्वेस श्री मारुती रायाचे मंदिर व श्री दत्तप्रभूंचा वास असणारे उंबराचे झाड आज अस्तित्वात आहे. संजीवन समाधिस्थ झाल्यावर श्री गजानन महाराजांची निश्चल मूर्ती भुयारात समाधिस्थानी उत्तराभिमुख ठेवत त्यावर शिळा ठेवली आहे. उत्तराभिमुख ठेवण्याचे कारण शास्त्रामार्गाने प्रस्तावित आहेच, परंतु सोप्या भाषेत व्यक्त होईल असे अशाप्रमाणे: शरीरातून प्राण बाहेर पडला की दक्षिणेच्या दिशेने चंद्रलोक सूर्यलोकाकडे भ्रमणास ओघाने जात असतो. संजीवन समाधी घेणाऱ्या महान प्रभूतीस त्यांचा प्राण ब्रह्मरंध्रात शरीरातच साठवण्याचा असतो, अशी योगक्रिया आहे. त्यामुळेच चिद्विलास रूपी संजीवन समाधीस्थ श्री गजानन महाराज आपल्या चैतन्यमय ईश्वरी कृपेचा झरा जाणवतात. या अन्वये दक्षिण दिशेस पाठ करून उत्तराभिमुख समाधी मूर्ती ठेवण्याची कारण मीमांसा जाणावी. मृत्यूची दिशा दक्षिण दिशेस पाठ करण्याचे सामर्थ्य असणारेच उत्तराभिमुख समाधिस्थ होऊ शकतात, हे त्रिवार सत्य. ऐसे भाषण करून योगी रोधिला असे प्राण दिला मस्तकी ठेवून त्या महात्म्या पुरुषाने. अशा ज्वलंत प्रसंगावरून साक्ष पटते की श्रीची समाधी ही संजीवन समाधी आहे. केवळ भक्तीसाठी व्याकुळ असलेली ही माऊली एका हाकेसरशी धावून येणारी आहे, तर काही प्रसंगी हाके आधीच पोहोचणारी आहे. रात्रभर थाटामाटात चाललेली मिरवणूक सूर्योदय होताच मठात परतली. श्रीच्या देहावर अखेरचा रुद्राभिषेक केला गेला. पंचोपचार पूजा आणि आरती पश्चात नामगजर केला गेला.
शास्त्राप्रमाणे श्रीची मूर्ती उत्तराभिमुख आसनस्थ केली आणि भक्तांनी अखेरचे दर्शन घेतले. जय स्वामी गजाननाच्या गजरात मीठ, अर्गजा, अबीर यांनी गार भरून त्यावर शिळा लावून दार बंद केले गेले. दहा दिवसापर्यंत समाराधना होऊन अनेक भक्तांनी स्वामींचा प्रसाद ग्रहण केला. समाधीनंतर एक दीड वर्षांनी हरिपाटलांना महाराजांचा विरह सहन होत नव्हता आणि एक दिवस त्यांनी असह्य होऊन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी समाधीवरील शिळा सरकवली. महाराजांची दिव्य मूर्ती जणू काही नुकतीच महासमाधी घेतली आहे अशी तेजस्वी दिसत होती. श्री गजानन विजय ग्रंथामधील एकोणीसाव्या अध्यायातील ओवीमध्ये संजीवन महासमाधी घेण्यापूर्वी श्रींनी भक्तांना दिलेले आश्वासन अशाप्रमाणे आहे. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेची. श्री गजानन महाराज यांनी संजीवन समाधी घेतली होती. हाच समाधीचा दिवस प्रत्येक वर्षी आपण महाराजांच्या सेवेत पारायण आणि पूजा अर्चना करून साजरा करतो.
एकशे पंधरा वर्षानंतर
अद्भुत योग जुळून आला आहे. यावर्षी श्री गजानन महाराज समाधी संजीवन सोहळ्याची तीच तिथी, तोच वार आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, भाद्रपद शुक्ल पंचमी, वार गुरुवार. अद्भुत योग. जय गजानन माऊली. माऊली अठ्ठावीस आठ एकोणीसशे दहा गुरुवार रोजी शेगावी समाधीस्थ झाले होते. मित्रांनो, आपल्या मनोकामना पूर्ण करण्याकरिता महाराजांची उपासना आणि पारायण करून त्यांना सेवा देऊया. गणगण गणात बोते.